शरद पवार यांच्या विरोधात भाजप आक्रमक संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात ज्ञानेश महाराव यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत प्रभू श्रीराम आणि श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वेधना नंतर भाजप आता आक्रमक झालाय आंदोलनावर भाजप उतरले आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख तुषार भोसले यांच्या नेतृत्वाखाली आज नाशिकमध्ये आंदोलन करण्यात आले यावेळी शरद पवार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली त्याचप्रमाणे आतापर्यंत महाराष्ट्रात असं वक्तव्य ज्यांनी केलंय त्यांच्या पाठीमागं शरद पवार यांचाच हात आहे आणि महाराष्ट्रातला जेवढा धोका दहशतवादी संघटनांकडून आहे तेवढाच धोका शरद पवार यांच्याकडून आहे अशी टीका तुषार भोसले यांनी केली त्याचप्रमाणे राज्य सरकारने त्यांच्यावर कठोर कारवाई करून गुन्हे दाखल करावेत अशी मागणी देखील करण्यात आली ज्ञानेश महाराव जी संभाजी ब्रिगेड मंच पर जो प्रभु राम जी हमारे आराध्य यानी संतों के बारे में जो गलत शब्द गलत व्यवहार किया गया वहाँ तो वहाँ माननीय शरद पवार जी बैठे तो उनको ही विचार करना चाहिए जे मंच पर ऐसे आप तो नहीं बोलना चाहिए यानी आखिरी में हम लोग सनातन हिंदू धर्म मानने वाले सभी लोग हैं यानी महाराष्ट्र में गणपति की विराजमान होने से आ, एक भक्तिमय वातावरण में ऐसे अपशब्द बोल के यानी हिंदुओं की मन में दुख पहुंचाना ये हमारे साधु संत के बहुत बड़े दुख के पहुंचा है जे ऐसे जो लोग हमारे संतों के बारे में हमारे आराध्य के बारे में कहीं बोलते हैं तो बड़ा गलत बात है मैं सरकार से प्रार्थना करूँगा जे उनके उचित कार्रवाई हो उनको जो भी सरकार की दंड यानी शासन के यानी हमारे कानून कार्रवाई उनके पर होना चाहिए यानी ऐसे गलत शब्द आगे कोई ऐसा अपशब्द बोलता है तो उसके लिए भी कानून कार्रवाई होना चाहिए क्योंकि ऐसे स्थिति में आप जानते होंगे रा, रामगिर जी महाराज एक शब्द बोले जो बेधर्म के बारे में तो उसमें क्या

मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम आणि परिवार त्याचप्रमाणे स्वामी समर्थांच्या बद्दल अत्यंत निंदनीय असं वक्तव्य केलं आणि ते निंदनीय वक्तव्य करताना आम्हा सर्व भाविकांच्या हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावल्या देव देश धर्म आणि संत यांच्या विरोधामध्ये कोणी बोलायला लागलं तर बहुतांशी तिथे साहेब उपस्थित असतात आणि ते कुठलाही विरोध करत नाहीत हे सगळ्यात मोठं वाईट आहे त्यामुळे सगळ्यांच्या मनात हा प्रश्न उभा राहतो आणि अशा लोकांना पाठिंबा जर त्यांच्या शब्दाने होत असेल किंवा त्यांच्या मुख राहण्यानं होत असेल तर त्यांची हो ही मुखसंमती सुद्धा सर्वांना अंतकरणामध्ये वेदना पोहोचवणारी आहे याचा गांभीर्यानं विचार झाला पाहिजे आणि यापुढे कारण एक महंत रामगिरीजी महाराज एका विषयासंबंधानं बोलले तर त्याचा एवढा आकांड तांडव करून त्यांच्यावर अनेक केसेस दाखल केल्या गेल्या या व्यक्तीनं तर आमच्यावर आमच्या श्रद्धेवर आणि आमच्या धार्मिक स्वातंत्र्यावर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे अलिगेशन केलेले आहेत त्यामुळे याच्यावर सुद्धा राज्यभरातून निश्चित कार्यवाही झाली पाहिजे वेगवेगळ्या केसेस दाखल झाल्या पाहिजेत आणि निश्चितपणानं यांना दंडही त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि यापुढे या, या संबंधाने असा कायदा झाला पाहिजे की सरळ जन्मठेपेची शिक्षा असं धर्मविरोधी किंवा श्रद्धास्थानांविरोधी बोलणाऱ्यांना झाली पाहिजे असा कायदा सुद्धा झाला पाहिजे अशी आम्हा सर्व वारकरी भाविकांची संत महंतांची अपेक्षा आहे मागणी आहे धन्यवाद काय नेमकी मागणी असं आहे की या महाराष्ट्रात जो जो व्यक्ती शरद पवारांचा आहे तो प्रत्येक व्यक्ती हिंदू धर्माचा आणि प्रभू श्रीरामांचा अपमान करतो ज्या ज्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये प्रभू श्रीरामांचा आणि हिंदू धर्माचा अपमान झालेला आहे तो प्रत्येक व्यक्ती शरद पवारांचाच माणूस आहे आमचा दावा आहे कारण या आधी पण शरद पवारांनी राम मंदिराला विरोध केला जितेंद्र आव्हाडनी सुद्धा रामरायांच्या विरोधात स्टेटमेंट दिलं आता हा महाराव नावाचा प्राणी बरळतोय या सगळ्यांची लिंक कुठे ना कुठे शरद पवारांशी आहे ज्याप्रमाणे आतंकवादाला पाकिस्तान पोचतो त्याचप्रमाणे महाराष्ट्रात हिंदू विरोधी विचारांना आणि व्यक्तींना पोचण्याचं काम शरद पवार करतात आणि म्हणून भारताला जितका धोका पी एफ आय आय एस आय एस सारख्या दहशतवादी संघटनांकडनं आहे तितकाच हिंदू धर्माला आणि हिंदू विचाराला धोका शरद पवारांकडनं आहे म्हणून त्यांचा निषेध करण्यासाठी आजचं आंदोलन राज्यभर होत आहे असं आहे की आजच्या माध्यमातनं आम्ही महाराष्ट्राच्या जनतेसमोर शरद पवारांना एक्सपोज करण्याचं हे आंदोलन आहे आणि या राज्य सरकारने ज्ञानेश्वर महाराव जो कोणी आहे व्यक्ती त्याच्या विरोधात गुन्हा नोंदवलेला आहे आणि सरकार त्याच्यावर कठोर कारवाई करेल असा आमचा पूर्ण विश्वास आहे